की आमच्या गावातून उत्तमराव जानकर यांना चांगल्या प्र प्रमाणात मतदान होईल. धन्यवाद.
या ठिकाणी आपले लोकप्रिय उमेदवार आदरणीय उत्तम शिवदाजी जानकर यांच्या कन्या ज्योतिताई जानकर चितळकर यांना मी विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर आणि येथे बसलेली माझी मायबाप जनता, मी ज्योती चितळकर पाटील, उत्तमराव जानकरांची मुलगी आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, वीरांची भूमी आहे, थोर पुरुषांची भूमी आहे. याच महाराष्ट्राच्या मातीत जन्मले संत ज्ञानोबा, संत तुकाराम, स राणी लक्ष्मीबाई, शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे, होळकर, आंबेडकर. आज या महाराष्ट्रात या सर्व नेत्यांनी, साधू संतांनी आपल्या त्यागाचं बलिदान दिलं आहे आणि अशा महाराष्ट्राला खिळखिळा करण्याचं काम या भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. तर या भारतीय जन जनता पार्टीच्या खिळखिळा केलेल्या कामाला किंवा याची वाचा फोडण्यासाठी आज कोणताही पक्ष म म वाचा फोडण्यासाठी अवेलेबल नव्हता. तर श माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी पुनर्बांधणी महाराष्ट्राची करण्यासाठी एक तुतारी म्हणून पक्ष काढला आहे. तर भारतीय ज तर शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या या पक्षाचे अधिकृत उमेदवार उत्तमराव शिवदास जानकर यांच्या प्रचाराचं चिन्ह आहे तुतारी. एक नंबरचं बटन दाबून तुतारी या पक्षाला विजय करा, एवढंच बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोण बोल तरी या कॉर्नर बैठकीच्या निमित्ताने माळशिरस पंचायत समितीच्या कर्तव्यदक्ष सभापती आदरणीय अर्जुनदादा यांच्या धर्मपत्नी.